नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये ढगाळ वातावरणात कोणती फवारणी करायला पाहिजे जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही मर रोग आपल्याला पाहायला मिळते, सोबतच शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरण असल्यामुळे अळीचा देखील प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळतो. तर अळीचे नियंत्रण आपण कशाप्रकारे करू शकू जेणेकरून चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये येऊ शकेल याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सभोवतालचे वातावरण हे पूर्ण ढगाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ढगाळी वातावरणामध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर मोठ्या प्रमाणामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकामध्ये झाला तर निश्चितच आपल्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मर हे पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये झाडे आपल्याला सुकून गेलेली हे पाहायला मिळू शकते. त्यावर उपाययोजना करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन करायचे आहे. तर त्या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करत असताना आपण अदामा कंपनीचे कस्टोडिया या बुरशीनाशकाचा नक्कीच आपल्या हरभरा पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला ॲक्झोस्ट्रोबिन आणि टेबुकोनोझॉल हे दोन घटक प्रामुख्याने आपल्याला अदामा कंपनीच्या कस्टोडिया या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचं कस्टोडिया अतिशय चांगल्या प्रकारे बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. तर याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 15 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला अदामा कंपनीचे कस्टोडिया हे बुरशीनाशक नाही मिळाले तर आपण रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये ढगाळ वातावरणाच्या फवारणीमध्ये वापर नक्कीच करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे मेटालेक्सल आणि दुसरा घटक आहे मॅन्कोझेब. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं रेडोमिल गोल्ड याचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी करू शकता. याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 20 ग्रॅम हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला या हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये आभाळी वातावरण असल्यामुळे आपल्याला हरभरा पिकामध्ये बारीक पाने खाणारे हिरवी अळी हे पाहायला मिळू शकते. तर या अळीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये पाने कुरतडण्याचे काम किंवा फुलधारणे अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव या अळीचा पाहायला मिळू शकतो. तर यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपण याच्यामध्ये प्रभावी कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण हरभरा पिकामध्ये सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल आणि लॅम्डा सायलोथ्रिन हे दोन घटक प्रामुख्याने आपल्याला सिजेंटा कंपनीच्या ॲम्प्लिगो या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 8 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. आपल्याला 15 ते 20 दिवस आपल्या हरभरा पिकामध्ये या कीटकनाशकाचा रिझल्ट अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला सिजेंटा कंपनीचे ॲप्लिगो हे कीटकनाशक नाही मिळाले तर आपण FMC कंपनीची कोराजन या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रेनिफोल 18% हा घटक प्रामुख्याने FMC कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण 6 मिली आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी हरभरा पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकाच्या या अवस्थेमध्ये करणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुटवा, जोमदार वाढ तसेच चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण होण्यासाठी याच्यामध्ये आपण टॉनिकचा सुद्धा वापर करू शकतो, म्हणजेच बायोस्टिम्युलंट. तर बायोस्टिम्युलंट वापर करत असताना आपण बायोविटा यक्स या टॉनिकचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये या टॉनिकचा पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण 35 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये जास्त फुलधारणा, जोमदार फुटवा आणि जबरदस्त वाढ होण्यासाठी नक्कीच करू शकता. त्याचे प्रमाण आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 35 मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे 2 ते 3 घटक जर आपण आपल्या हरभरा पिकामध्ये ढगाळ वातावरणादरम्यान फवारणी केले तर 100% मर सोबतच अळी नियंत्रण झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो आपले हरभरा पीक हे किती दिवसाचे झालेले आहे याची कमेंट नक्की करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.